नमस्कार मित्रांनो, मी Rahul Wagh आणि तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांनी आपल्या पिकाचा पीक विमा काढलेला असतो, मात्र त्या पीक विम्याची माहिती शेतकऱ्याला मिळविता येत नाही. अशा वेळी आता WhatsApp क्रमांकाच्या साहाय्याने मोबाईलवरती पीक विम्याची माहिती पुरविण्याची सुविधा शासनाकडून सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, या सुविधेचा उपयोग करून आपल्या मोबाईलमधील WhatsAppच्या सहाय्याने पीक विम्याची माहिती मिळविता येते. या माहितीमध्ये मित्रांनो, मंजूर झालेली पीक विमा रक्कम, बँक खात्यात जमा झालेली पीक विमा रक्कम, तसेच पीक विमा रक्कम कोणत्या बँक खात्यात व कोणत्या तारखेला जमा झाली याबाबतची माहिती, अशी पीक विम्याशी संबंधित सर्व माहिती ही शेतकऱ्याला आपल्या WhatsAppच्या साहाय्याने मिळविता येते. तर चला मित्रांनो, या सुविधेचा उपयोग करून आपल्या पीक विम्याची माहिती कशी मिळवायची याबाबत या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेऊयात. मित्रांनो, WhatsAppद्वारे पीक विम्याची माहिती आपल्या मोबाईलवर मिळविण्याकरिता सर्वप्रथम तुम्हाला या स्क्रीनवरती जो क्रमांक तुम्हाला दिसत आहे या क्रमांकाला तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून घ्यायचे आहे. मित्रांनो, हा मोबाईल क्रमांक सेव्ह केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील WhatsAppला ओपन करायचं आहे आणि या क्रमांकाला तुमच्या WhatsAppमध्ये ओपन करायचं आहे. या क्रमांकाला तुम्ही WhatsAppमध्ये ओपन केल्यानंतर या क्रमांकावरती तुम्हाला हाय टाईप करून मेसेज करायचा आहे. मित्रांनो, हा मेसेज केल्यानंतर तुम्हाला या क्रमांकाकडनं लगेच या ठिकाणी अशा प्रकारचा रिप्ले या ठिकाणी आलेला दिसून येईल. तर खाली या ठिकाणी सिलेक्ट ऑप्शन म्हणून हा पर्याय दिलेला आहे, या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी दिसत असलेली जी माहिती आहे इत्यादी सर्व माहिती तुम्ही या ठिकाणी जाणून घेऊ शकता. तर आपण या ठिकाणी आता क्लेम स्टेटस हा जो पर्याय आहे, म्हणजे या आधी मी जो क्लेम केलेला असेल त्याचं स्टेटस काय आहे याबाबतची माहिती या ठिकाणी मी जाणून घेऊ इच्छितो. त्याकरिता मी या ठिकाणी क्लेम स्टेटस या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर खाली सेंड या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, लगेचच तुम्हाला या ठिकाणी परत रिप्लाय आलेला दिसून येईल आणि या ठिकाणी आता सीझन इयर ऑप्शन म्हणजे या ठिकाणी आपल्याला सीझन सिलेक्ट करायचं आहे. तर या ठिकाणी मी आता खरीप 2023 हा पर्याय या ठिकाणी मी निवडतो आणि सेंड या पर्यायावरती क्लिक करतो. त्यानंतर मित्रांनो लगेचच तुम्हाला या ठिकाणी खरीप 2023 पीक विम्याबाबतची सर्व माहिती या ठिकाणी आलेली तुम्हाला दिसून येईल. तर खाली या ठिकाणी तुम्हाला क्लेम स्टेटस मध्ये claim paid through digi claim या ठिकाणी दाखवत आहे आणि टोटल क्लेम अमाऊंट या ठिकाणी किती मिळालेली आहे ते या ठिकाणी दाखवत आहे. तसेच मित्रांनो, या ठिकाणी कोणत्या बँकेच्या बँक खात्यामध्ये पीक विमा रक्कम ही जमा करण्यात आलेली आहे त्या बँकेचं नाव सुद्धा या ठिकाणी दाखवण्यात येत आहे. तसेच या ठिकाणी कोणत्या तारखेला ही रक्कम जमा करण्यात आलेली आहे ती तारीख सुद्धा या ठिकाणी दाखवत आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी दिलेल्या विविध पर्यायांचा उपयोग करून तुमच्या पीक विम्याची माहिती तुम्ही WhatsAppद्वारे आता या ठिकाणी मिळवू शकता. या ठिकाणी मित्रांनो पर्याय जे दिलेले आहे यामध्ये policy status, insurance policy, crop loss intimation, crop loss intimation status, claim status, ticket status, premium calculator असे या ठिकाणी पर्याय दिलेले आहे. या संदर्भातली सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळू शकते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच तुमच्या मित्रमैत्रिणी आणि कुटुंबीय आणि शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या योजनेचा लाभ घेता येईल. तर चला लवकरच भेटूया अशाच एका नवीन माहितीपूर्ण आणि तुमच्या उपयोगी पडणाऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.